मध्य प्रदेश, नागपूर आणि बीड. महाराष्ट्रामधून walmik karad गायब आणि तो गेला आहे मध्य प्रदेशमध्ये. काही लोक सांगतायत नागपूरमध्ये आणि काही लोक तर सांगतायत की तो बीडमध्येच कुठंतरी लपलाय. महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. सरपंच होते ते. त्यानंतर ते सरपंच असताना त्यांनी खूप काही चांगले कामं केले होते आणि त्याचाच एक प्रतिसाद म्हणूयात आपण की त्यांची हत्या झाली आणि त्यांच्या मागं एवढं बळ उभं राहिलं की बीड सोडा, अख्ख्या महाराष्ट्रात त्यांची हत्येचाही विरोध केला जातोय. त्यांच्या आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी आंदोलनं केली जात आहेत. महाराष्ट्रामध्ये त्यानंतर काय घडतं की बीडच्या अधीक्षकांना पहिलेच्या रजेवर पाठवण्यात येतं, बदली होते, तिथं नवीन एक सिंगम ऑफिसर येतात. पण आता महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा ट्विस्ट घडतोय, कारण walmik karad जो तो गायब झालेला आहे. dhanajay munde यांनी त्यांना पाठीशी घातले असं विरोधक किंवा अनेक नेते दावा करतायत. सुरेश धस, संदीप क्षीरसागर, आव्हाड, साळुंखे असे अनेक आमदार यांनी तर धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यात यावा असं सुद्धा सांगितलंय. बीडमध्ये नेमकं बिहार बीडचं कोणी केलं यामागे dhanajay munde आहेत. munde घराणे, पंकजाताई मुंडे काय करतायत तुम्ही, वाल्मिक कराडला पाठीशी का घालतायत असं सुद्धा सांगितण्यात येते. पण walmik karad नेमका असं सांगण्यात येते की जेव्हा ॲक्टिव्ह होता, जेव्हा हे प्रकरण घडलं तेव्हा तो सोशल मीडियावर ॲक्टिव्ह होता. तो उज्जैनला गेला होता मध्य प्रदेशमध्ये. त्यानंतर अंबादास दानवेंनी सुद्धा सांगितलं की तो नागपूरला आला आहे. त्यामुळं कन्फ्युजन महाराष्ट्रामध्ये खूप क्रिएट झालेलं आहे. पण नेमकं walmik karad हा उज्जैनला असताना त्यानंतर तो ॲक्टिव्ह नव्हता फेसबुकवर. त्यांनी मंत्री झाले होते जेव्हा dhanajay munde, पंकजा मुंडे, तेव्हा शुभेच्छा तो सुद्धा दिल्या होत्या. पण त्यानंतर मात्र तो ॲक्टिव्ह नाही आहे, बीडमध्ये नाही आहे, हे मात्र त्यातल्या त्यात खरं आहे. आता walmik karad कुठे आहे हे फक्त वाल्मिक कराडला माहिती, त्यांच्या निकटवर्तीयांना माहिती. पण CID, SIT, अधीक्षक व पोलीस 24 तास त्याचा संपर्क साधतात हे त्यातल्या त्यात खरं आहे.